नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेरा फेब्रुवारी मंगळवार रोजी maghi ganesh jayanti आलेली आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस साजरा केला जातो. ही गणेश जयंती मंगळवारी आलेली असल्यामुळे या दिवशी अंगारकी योग देखील तयार होत आहे. या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे तुमचं असलेलं सर्व कष्ट दोष नष्ट होणार आहे. तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. गणपती बाप्पांची आपल्याला उद्या गणेश जयंतीच्या दिवशी विधिवत पद्धतीने पूजा अर्चना करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ कपड्याने पुसून त्यांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, लाल जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या गणेश जयंतीला तिलकुंद गणेश जयंती असं देखील म्हणतात. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला आवर्जून तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. मग तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकता, तिळाचे लाडू बनवू शकतात आणि हा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो असं म्हणतात. आता आपल्याला प्रत्येक वेळेस पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं, अंघोळ करणं शक्य नाही. मग अशा वेळी आपण घरी अंघोळ करताना ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करू शकतो. याने आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. यामुळे आपले सर्व दोष, पाप हे नष्ट होतील. गणेश जयंतीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. दिवसभरात शक्य झाल्यास एक वेळा तरी आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला मुलांसाठी काही उपाय करायचे असतील तर तुम्ही ते आवर्जून करू शकतात. मुलांसाठी उपायांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला पंचामृत टाकून अंघोळ करायची आहे. संकष्टी चतुर्थी, ganesh chaturthi, अंगारकी चतुर्थी या विशिष्ट दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये जर का पंचामृत टाकून अंघोळ केली तर आपले सर्व कष्ट हे नष्ट होतात, सर्व पाप हे नष्ट होतात. त्याचप्रमाणे आपल्याला पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसल्यामुळे आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून या पाण्याने अंघोळ करू शकतो. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाका, या पाण्याने देखील तुम्ही अंघोळ करू शकतात. आता या गणेश जयंतीला तिलकुंद गणेश जयंती असं देखील म्हणतात. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. बघा, या वस्तू टाकून तुम्ही या दिवशी अंघोळ करायची आहे.
यानंतर दिवसभर आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. दिवसभर तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करू शकतात. गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात. एखाद्या गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी आणि शक्य झाल्यास तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकतात. तर या पद्धतीने उद्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.